आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाच्या पंचाहत्तरीनिमित्त मुंबईत विधानभवनात राष्ट्रीय परिषदेला प्रारंभ. इराण इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर कच्च्या तेलाच्या दरात वाढ, भारताकडे पुरेसा तेलसाठा असल्याचा हरदीप सिंग पुरी यांचा विश्वास. राज्य शिक्षण मंडळाच्या नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रथम सत्राला विदर्भात आजपासून सुरुवात. विविध पद्धतीनं शाळा प्रवेशोत्सव साजरा. आणि एमपीएससी परीक्षार्थ्यांसाठी केवायसी प्रक्रिया बंधनकारक. आता सविस्तर बातम्या. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त मुंबईत राष्ट्रीय परिषद सुरू आहे. या परिषदेचा प्रारंभ आज विधानभवनात झाला. याप्रसंगी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंह, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. अर्थसंकल्पीय अंदाजांची समीक्षा आणि प्रभावी निगराणीसाठी अंदाज समितीची भूमिका हा या कार्यक्रमाचा मुख्य विषय आहे. यावेळी केलेल्या संबोधनात मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्राकलन समितीचं महत्त्व विशद केलं.
डायनामिक तरीके से काम करने वाली अगर कोई कमेटी है तो वो प्राकलन कमेटी है, क्योंकि ये कमेटी लगातार हमारे बजट में जो बजट एस्टिमेट्स है उसको किस प्रकार से उसकी मांग की गई, क्या वो मांग सही थी, क्या उसका खर्चा ठीक से हो रहा है, ये सारी चीजें ये एस्टिमेट कमेटी देखती है और एक प्रकार से इस पूरी प्रक्रिया के ऊपर अंकुश रखने का काम एस्टिमेट कमेटी के माध्यम से होता है।
स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षांच्या प्रवासात आपल्या लोकशाहीनं विविध आव्हानांचा सामना केला असून ती आता अधिक मजबूत झाली असल्याची भावना लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी व्यक्त केली. तर लोकशाही राज्यव्यवस्थेत संसद सरकारला नियंत्रणात ठेवण्याचं काम करते आणि हे काम अंदाज समितीच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे केलं जातं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. नागपुरातील राष्ट्रीय कायदा विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर गवई यांच्या हस्ते रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अन्य मान्यवर यावेळी उपस्थित असतील.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या शहीद दिनी आज देश त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुखर्जी यांना श्रद्धांजली वाहिली. आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात मोदी म्हणाले की डॉक्टर मुखर्जी यांनी देशाची अखंडता अबाधित ठेवण्यासाठी अतुलनीय धैर्य दाखवत प्रयत्नांची पराकाष्ठा केली. इराण आणि इस्रायलमध्ये अद्याप संघर्ष सुरू आहे. अमेरिकेनं काल इराणवर हल्ला केल्यानंतर इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खोमेनी यांनी इस्रायलवर हल्ले सुरू ठेवणार असल्याचं म्हटलं आहे. इस्रायलनं मोठी चूक केल्याचं त्यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. इराणच्या संसदेनं फोर्डो, नतांज आणि एस्फहान इथल्या इराणी आण्विक तळ अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर जगातला सर्वात महत्वाचा तेल आणि वायू वाहतूक मार्ग असलेल्या होर्मुझची सामुद्र धुनी बंद करण्याचा प्रस्ताव एकमतानं मंजूर केला आहे. या मार्गावरची सागरी वाहतूक बंद करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा अंतिम अधिकार इराणच्या सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडे आहे. या परिषदेनं अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी या निर्णयामुळे जागतिक स्तरावर तेलाची किंमत प्रति बॅरल शंभर डॉलर्सच्या वर जाऊ शकते. दरम्यान अमेरिकेच्या लष्करी अधिकाऱ्यांनी अत्यंत सावधगिरीनं या भागात लष्करी दल तैनात केलं आहे. दरम्यान भारताकडे तेलाचा पुरेसा साठा उपलब्ध असून गेल्या दोन आठवड्यातील पश्चिम आशिया भागातल्या भूराजकीय परिस्थितीकडे पाहता भारत सरकार बारकाईनं लक्ष ठेवून आहे, असं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. भारतानं गेल्या काही वर्षात आपल्या कच्च्या तेल आयाती संदर्भातील पुरवठा साखळीत विविधता आणली आहे आणि आता होर्मुझच्या सामुद्रधुनीतून मोठ्या प्रमाणात पुरवठा होत नाही. तसंच भारतीय तेल विपणन कंपन्यांकडे अनेक आठवडे पुरेल एवढा तेलसाठा उपलब्ध आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रथम सत्राला विदर्भात आजपासून सुरुवात झाली. बुलढाणा इथं शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना बैलगाडीतून बसवून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शाळेत आणलं. शाळेत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देत त्यांचं स्वागत केलं. यवतमाळ जिल्ह्यात नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज उत्साहात करण्यात आली. शिक्षण विभागानं जिल्हा परिषद, नगरपालिका, खासगी प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये आज प्रवेशोत्सव घेतला आणि शाळांमध्ये पहिली घंटा वाजली. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आसेगाव देवी इथं चार चाकी वाहनातून विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. गोंदिया जिल्ह्यातही आज पहिली घंटा वाजली. जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, अनुदानित आणि विनाअनुदानित एक हजार अडतीस शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी नव्या उत्साहानं हजेरी लावली. पहिलं पाऊल उपक्रमाअंतर्गत नव्या विद्यार्थ्यांचे ठसे उतरवण्यात आले. त्यांना वह्या, पुस्तकं आणि गणवेशाचं वाटप करण्यात आलं. शैक्षणिक वर्षाच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रथम सत्राला प्रारंभ झाला असून राज्य शासनाच्या आदेशानुसार वाशिम जिल्ह्यात शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळा प्रवेशोत्सवाच्या वेळी नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या सातशे चौऱ्याहत्तर शाळा, तीनशे सहासष्ट खाजगी शाळा, तीनशे सव्वीस विना अनुदानित शाळा उघडल्या आहेत, अशी माहिती शिक्षण अधिकारी आकाश आहळे यांनी दिली. चंद्रपूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक आदर्श शाळा चिंचाळा इथं आज शाळा प्रवेशोत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी आमदार सुधाकर अडबाले यांनी विद्यार्थ्यांसाठी खास सजवलेली चार चाकी पाठवली.
गेल्या दशकात शिक्षण, आर्थिक सक्षमीकरण आणि पायाभूत सुविधा विकास या क्षेत्रात लक्षित उपक्रमांद्वारे सरकारनं अल्पसंख्याक समुदायांच्या उन्नतीच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण प्रगती केली आहे. एकट्या पंतप्रधान जनविकास कार्यक्रमानं अठरा हजार चारशे कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. दरम्यान राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास आणि वित्त महामंडळानं एक पूर्णांक चौऱ्याहत्तर लाखांहून अधिक लाभार्थ्यांना सातशे बावन्न कोटी रुपयांहून अधिक कर्ज वितरित केली, ज्यामुळे मागासवर्गीयांना सवलतीच्या दरात कर्ज देण्यात आली. सांस्कृतिक आणि समुदाय विशिष्ट उपक्रमांचाही परिणाम झाल्याचं दिसून आलंय. हज सुविधा ॲप आणि हज स्वयंसेवकांसाठी समर्पित प्रशिक्षण कार्यक्रमांनी तीर्थयात्रेचा अनुभव समृद्ध केलाय. पारदर्शकता आणि प्रशासन मजबूत करण्यासाठी ऐतिहासिक वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस लागू करण्यात आला. त्यानंतर युएमआयडी पोर्टल सुरू करण्यात आलं, ज्यामुळे वक्फ मालमत्तेसाठी डिजिटल व्यवस्थापनाचं एक नवीन युग सुरू झालंय. या व्यतिरिक्त बौद्ध विकास योजना, जिओ पारसी सारख्या इतर योजनांनी संस्कृतीचं जतन करून, शिक्षणाला प्रोत्साहन देऊन आणि समुदाय कल्याण यातून विविध समुदायांच्या गरजा पूर्ण केल्या आहे. समर्पित योजना, शिष्यवृत्ती, डिजिटल सुधारणा आणि वारसा जतन याद्वारे सरकार अर्थपूर्ण सक्षमीकरण आणि कायमस्वरूपी समावेशनाला चालना देत आहे.
विकसित भारत का अमृत काल, सेवा, सुशासन, गरीब कल्याण के ग्यारह साल।
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अर्थात एमपीएससीच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीत कोणताही अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांना केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं सक्तीचं करण्यात आलं आहे, अशी माहिती एमपीएससीनं दिली आहे. उमेदवारांना पुढील चारपैकी कोणत्याही एका पद्धतीनं ओळख पडताळणी करावी लागणार आहे. Aadhaar online e K Y C, Aadhaar offline paperless digital K Y C, Aadhaar offline paper आधारित K Y C, non Aadhaar offline K Y C या चार पद्धतीनं ओळख पडताळणी करता येणार आहे. अर्ज करण्याआधीच ही केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक असेल. याशिवाय एकदाच नोंदणी करताना उमेदवारानं आपला मोबाईल नंबर आणि ईमेल I D प्रणालीत नोंद नोंदवणेही आवश्यक आहे. जर उमेदवारानं आधार आधारित पडताळणी निवडली तर आधार क्रमांकाशी संलग्न मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे.
महाराष्ट्र राज्यातल्या आदिवासी फासे पारधी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी येत्या पंचवीस आणि सव्वीस जून रोजी नागपुरात सुनावणीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी नागपुरातील रवी भवन इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील समाजशास्त्र विभाग आणि मराठी विभागाच्या संयुक्त विद्यमानं जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. पश्चिम आशियातल्या वाढत्या तणावामुळे आज भारतीय शेअर बाजारात घसरण दिसून आली. I T आणि ऑटो क्षेत्रात विक्री झाल्याचं थेट परिणाम निर्देशांकावर झाले आहेत. अमेरिकेनं इराणच्या आण्विक तळांवर केलेल्या हल्ल्यानंतर ही घसरण झाली आहे. भारतासाठी हॉकीमध्ये दोन वेळा ऑलिम्पिक पदक जिंकणारा ललित उपाध्याय यानं आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाच्या पंचाहत्तरीनिमित्त मुंबईत विधानभवनात राष्ट्रीय परिषदेला प्रारंभ. इराण इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर कच्च्या तेलाच्या दरात वाढ, भारताकडे पुरेसा तेलसाठा असल्याचा हरदीप सिंग पुरी यांचा विश्वास. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.